होत आहे. कृष्णा आंधळे महाराष्ट्रातच आहे अशा पद्धतीची चर्चा नाशिक पोलिसांकडून आता तपास सुरू झालेला आहे. कृष्णा आंधळेचा कनेक्शन काय या सगळ्या आरोपींशी असल्यामुळं कृष्णा आंधळे फरार आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, 100% असं आहे की आता जोपर्यंत आरोपी फरार राहतात तोपर्यंत आरोपीचे खरे खरा चेहरा समोर येत नाही किंवा जेवढे पुरावे तेवढे नष्ट करायला वेळ मिळतो. आणि हे जे लवकर लोक आता एक जणाचा मोबाईल सापडत नाही, चाटेचा, जो चाटे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष होते, त्यांचा मोबाईल सापडत नाही. असं पोलिसांना मोबाईल सापडत नाही, हा मोबाईल एवढ्या दिवस झाला सापडत नाही, कसं? असं नाही चालत की मोबाईल सापडायला पाहिजे. मग त्यानं एवढ्या दिवस कुठे गेला? परत मग मी पहिल्या दिवशी बोललो की तो सरेंडर झाला आहे की अटक केला आहे, तर पोलिसनी अटक केला असं दाखवलं. मग अटक केला तर तुम्ही कुठल्या गाडीत ती पळून जात होता, त्याच्याबरोबर गाडी कोण होती, त्याच्याबरोबर ड्रायव्हर कोण होता, त्याला पळून जायला कोण साथ देत होतं, ते कोण डिक्लेअरच नाही. आणखी पोलीस यंत्रणेने सुद्धा ते डिक्लेअर करणं गरजेचं आहे की पोलीस यंत्रणेने आम्ही याला याला इथं इथं पकडलं, कुठं औरंगाबाद ते काय संभाजीनगर टू बीड रोडवर पकडलं, नगर टू बीड पकडलं, कुठं पकडलं, कुठल्या स्पॉटला त्याला पकडलं आणि तो त्यावेळेस त्या स्पॉटला कोण होतं, कुणाच्या घरात होता, कुणाच्या कुठं गाडीत होता, त्याच्यावर ड्रायव्हर कोण होता, काही डिक्लेअर नाही. मग त्यावेळेस आता 8-10 दिवस पळायला मोबाईल कुठंतरी ठेवूनच गेला असेल ना तो सुखरूप बाहेर, किंवा काय काय केलंय मोबाईलचं त्यानं, ते कळलं पाहिजे. आणि मोबाईल समजा नाही सापडला तर पोलीस यंत्रणा बाकी तपास पण करत ये ना, तर CDR काढते, मोबाईल नाही सापडला तर CDRवरून बऱ्यापैकी माहिती मिळते. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेचं काम बऱ्यापैकी ते पण चालू आहे, पण मोबाईल न सापडणं ही सुद्धा चिंतेची बाब आहे.